नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 34. आले मामी, वृंदा आवाज देत खाली जाण्यासाठी निघते. वृंदा, तो तिचा हात धरत तिला थांबवतो. अहो प्लीज सोडा ना, ती विनवणी करते. तो हळूहळू तिच्या जवळ येतो. तुझा सगळा राग मला मान्य बायको, आणि हा राग मी लवकरच घालवेल. तो हळूच तिच्या कपाळावर किस करत तिचा हात सोडून बाजूला होतो. वृंदाच्या चेहऱ्यावर गोड हसू होतं. बाय म्हणत ती खाली जाते. विराजसही हसत बाथरूममध्ये तयार होण्यासाठी निघून जातो. वृंदा तिच्या रूममध्ये जाते तसं सेजल आणि मृणाल दोघी मिळून तिला सुंदर तयार करतात. विराजसही लाईट पिंक कलरची धोती, त्याला मध्ये गोल्डन काठ, त्याच्या बाजूने हिरव्या आणि लाल कलरची बारीक किनार होती. सेम तशाच रंगाचा गळ्याभोवती पंचा घालून तो खाली येतो. ताई खूप सुंदर दिसतेस, मृणाल तिला आरशात निहाळत बोलते. Thank you Munna. Thank you Sejal. आता तुम्ही दोघीही तयार व्हा, गुरुजी येतील. वहिनी, पूजेला तू बसणार आहेस, आम्ही आरामात तयार होऊ. आपण आधी तुझं फोटोशूट करूया, सेजल तिला सांगते. अगं वृंदा काही बोलणार की मृणाल ही सेजलची साथ देते. ए हो ताई, इतकी सुंदर तयार झाली आहेस, सेजल बरोबर बोलते. इथे उभी राहा. सेजल, तू तिला पोज सांग, मी मस्त फोटोज क्लिक करते. मृणाल तिचा मोबाईल घेत बोलते की सेजल तिला थांबवते. वेट वेट, माझ्याकडे DSLR आहे, आपण त्याने फोटोशूट करू. वहिनी, मी माझ्या फ्रेंड्सना पण तुझे फोटोज दाखवेन मग, सेजल खुश होत बोलते. हो चालेल. सेजल लगेच जाऊन तिचा कॅमेरा घेऊन येते. सेजल मृणालला सेटिंग दाखवत तिला काही फोटोज क्लिक करून दाखवते. मृणाल ही लगेच शिकून घेत वृंदाचे थोडेफार फोटोज क्लिक करते, पण तिला एवढं नीट जमत नसल्याने ती सेजललाच फोटोज काढायला देते. दोघे मिळून वृंदाचे मस्त वेगवेगळ्या पोजमध्ये फोटोज काढतात. काही फोटोज तिच्यासोबतही काढून घेतात.
थोड्या वेळाने माईआजी वृंदाला निरोप पाठवून खाली बोलवतात. गुरुजी तोपर्यंत पूजेची तयारी करून ठेवतात. विराजस मोहितशी बोलत रिसेप्शनच्या अरेंजमेंट्सच्या अपडेट घेत होता. त्याला कोणतीच कमी नको होती. सगळ्या जगासमोर तो आज त्याच्या बायकोची ओळख करून देणार होता. मग ती ओळख ही ग्रँडच हवी होती. शेवटी विराजस मराठेची बायको आहे ती. वृंदाला सेजल आणि मृणाल खाली घेऊन येतात. वृंदाने हिरवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, त्यावर जांभळ्या कलरची गोल्डन काठाची नऊवारी ब्राह्मणी साडी नेसलेली. केसांचा अंबाडा, त्यावर मोगऱ्याचे भरगच्च गजरे, चेहऱ्यावर साजेसा मेकअप, कानात गोल्डचे झुमके, कपाळावर खड्याची चंद्रकोर, नाकात नथ, गळ्यात मानेभोवती छोटी ठुशी आणि चंद्रहार. सोबत विराजसच्या नावाचं लांब ठसठशीत मंगळसूत्र. मेहंदीने भरलेल्या हातात हिरवा भरगच्च चुडा आणि माईआजीने दिलेले सोन्याचे तोडे घातले होते. कमरेला बारीक खड्यांचा कंबरबंद आणि पायात नाजूक पैंजण. खूप सुंदर दिसत होती ती. अगदी नवरीसारखीच तयार झालेली. वृंदा हळूहळू पावलं टाकत खाली उतरत स्माईल करत सगळ्यांकडे बघते. खरं तर मॅडम विराजसला शोधत होत्या. पण तो थोडा लांब उभा होता. त्याचं फोनवर बोलणं सुरू होतं. मग ती तशीच खाली उतरून येते. वृंदा बेटा, खूप खूप सुंदर दिसतेयस. मामी तिची दृष्ट काढत तिला टीट लावतात. ती स्माईल करून त्यांची कॉम्प्लिमेंट स्वीकारते. वृंदा बाळा, खूप गोड दिसतेय. माई आजी प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवून तिचा मुका घेतात. मावशी विराजसला आवाज देते तसं तो लगेच त्याचं बोलणं आवरतं घेत सगळ्यांजवळ येतो. वृंदा माई आजींशी बोलत त्याला पाठमोरी दिसत होती. वृंदाचा ब्लाऊज पाठीमागून थोडा जास्त डीप होता आणि वरती एक पट्टी, त्याला छोटे लटकन होते. तिचा कमनीय बांधा, गोरी पाठ आणि साडी चापून चोपून नेसल्याने नाजूक वळणाची कंबर उठून दिसत होती. तिला बघून त्याने आवंढा गेला. कधी तिला समोर बघतोय असं झालेलं त्याला. तो तिच्यामागे येऊन उभा राहतो. गुरुजी, झाली तयारी? जोडपं तयार आहे? विराजसची मावशी गुरुजींना विचारते. हो, झाली तयारी. नवीन दाम्पत्याने पाठावर येऊन बसा, गुरुजी सांगतात.
वृंदा वळते आणि त्या दोघांची नजरानजर होते तशी ती लाजून नजर झुकवत पुढे निघून जाते. विराजस तिला बघून तिथेच फ्रीज होऊन गेला होता. तो एक मिनिट तसाच थांबून राहतो. दादा, काय झालं? पूजेला बसतोस ना? वहिनी वाट बघतेय. विधी त्याला आवाज देत भानावर आणते. हो. विराजस लगेच स्वतःला सावरून घेत वृंदाच्या मागे जात पाटावर बसतो. गाठ कोण बांधतंय दोघांची? गुरुजी विचारतात. विराजसची मामी पुढे येऊन त्यांची गाठ बांधते. विराजस वृंदाकडे बघत होता आणि तिला ते समजत होतं. सगळे असल्याने त्याच्याकडे बघायची हिंमत होत नव्हती तिची. ती मान खाली घालून हातातल्या बांगड्या सारख्या करत गालात हसत होती. त्याचं असं आपल्याकडे बघणं आवडतही होतं आणि सगळे असल्याने लाजही वाटत होती. पूजा करताना होणारा हाताचा स्पर्श आणि ती गोड नजरानजर झाली की वृंदाचं ते लगेच लाजत नजर झुकवून घेणं, तिला त्याच्याकडे बघायचंही होतं आणि त्याला कळूही द्यायचं नव्हतं. पण तसं होतच नव्हतं. विराजसची नजर सारखी तिच्यावरच येऊन थांबत होती. दिसत तर गोड होतीच ती, पण त्यात तिचं लाजणं आणि त्या नाजूक पापण्यांची हालचाल करत नजर झुकवून घेणं हृदयाचा ठाव घेऊन जात होतं त्याच्या. तिला कुठेतरी नेऊन लपवून ठेवावंसं वाटत होतं. शालिनी आणि वृंदाच्या घरचेही पूजेसाठी गोकुळमध्ये पोहोचले होते. वृंदाची आई मृणालला जवळ बोलावून हळूच वृंदाची चौकशी करत होती. पूजा संपन्न झाली तशी गुरुजींच्या सांगण्यावरून सगळ्यांना आरती देऊन नंतर ते दोघे जोडीने सगळ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतात. विराजस वृंदाच्या आईबाबांशी आपुलकीने बोलत होता. वृंदा बाजूला थांबून शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत होती. तिला छान वाटत होतं तो एवढं आपुलकीने आपल्या घरच्यांची चौकशी करतोय बघून. वहिनी, दादा लवकर या. तुमच्या दोघांसाठी आमच्याकडे एक गंमत आहे. विधी आणि सेजल सगळ्यांच्या मध्ये उभं राहून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. शंकरदा, इथे ठेवा ते पात्र.
विधी त्यांना तीन सोफ्यांच्या मध्ये ते पात्र ठेवायला सांगत बाजूने दोन पाट ठेवते. विधी, काय आहे हे आता? अजून एक पूजा? विराजस माईंकडे नजर टाकत विधीला विचारतो. राज, अरे तुला लग्नानंतरच्या साध्या प्रथा माहीत नाही? कसा रे तू असा? शालिनी थोडं वैतागून त्याला बोलतात. मला खरंच नाही माहिती ब्युटिफुल, तू तरी सांग प्लीज. विराजस एक हात त्यांच्या खांद्यावर. मस्केबाज. सांगते, आधी बस त्या पाटावर. अरे लग्नानंतर नवरा बायकोच्या संसाराला सुरुवात होते. तर ती सुरुवात छान व्हावी, त्यांच्यातला संकोच निघून जावा, त्यांना एकमेकांना जाणून घेता यावं, त्यांच्यात मैत्री व्हावी म्हणून हे छोटेसे खेळ. वातावरण खेळीमेळीचं करण्यासाठी. शालिनी त्यांच्या परीने समजवतात. वृंदा, तू इथे बस राजच्या समोर. मावशी वृंदाला इन्स्ट्रक्शन देते. तर सगळ्यांनी आपापली टीम डिसाईड करून घ्या. मी दादूच्या बाजूने. विधी लगेच जाऊन विराजसच्या बाजूला बसते. मी वहिनीच्या बाजूने. मॉम तू? सेजल तिच्या आईला म्हणजेच विराजसच्या मावशीला विचारते. मी राजच्या बाजूने. मावशी हसत राजच्या मागे येऊन उभी राहते. विराजसही मावशीला एक स्माईल देते. आई तू? विधी तिच्या आईला विचारते. मी वृंदाच्या बाजूने. मामी वृंदाच्या बाजूला बसत मृणालला हाक देतात. मृणाल, तू ये तुझ्या ताईच्या टीममध्ये. मृणाल ही लगेच जाऊन त्यांच्या बाजूने बसते. काका काकी तुम्ही सांगा, तुम्ही कोणाची बाजू घेणार? विधी त्यांना विचारते. मी जावयांच्या बाजूने. वृंदाची आई विराजसकडे बघत हसत बोलते. ये हुई ना बात आई, आता आपणच जिंकणार. तो वृंदाच्या आईला बोलतो. मी माझ्या लेकीच्या बाजूने. वृंदाचे बाबा तिचा छोटा झालेला चेहरा बघून लगेच बोलतात. मी पण वृंदाच्या बाजूने. वृंदाचे काकाही वृंदाला साथ देतात. आम्ही दोघांच्या बाजूने. वृंदाचे आजोबा बोलतात. असं नाही आजी आजोबा, एकाची बाजू घ्या. सेजल त्यांना बोलते. असं कसं एकाला डावलणार आम्ही? आम्हाला दोघेही सारखे, त्यामुळे आम्ही दोघांच्या बाजूने. आजी सेजलला बोलतात. ओके ओके, आता दोघी जणी राहिल्या आहेत, त्या बघूया कोणाचे साथ देतात. माई आजी आणि शालिनी आजी. विधी त्या दोघींकडे बघत सांगते.
शालिनी आजी, तुम्ही कोणाच्या बाजूने? सेजल त्यांना विचारते. माझी बेस्टी, माझे ब्युटीफुल माझ्या बाजूने, हो ना? विराजस शालिनीकडे बघत विचारतो. येस माय हँडसम बॉय, हे पण काय विचारणं झालं? मी तुझ्याच बाजूने. शालिनी हसत विराजससोबत हात मिळवतात. मी माझ्या लाडक्या नातसुनेच्या बाजूने. माई आजी वृंदाच्या हातात हात देतात. ओके, तर वहिनीची म्हणजे आमची टीम स्ट्रॉंग आहे. आता बघूया खेळात कोण बाजी मारते. जिंकू पण आम्हीच म्हणा. सेजल विराजसच्या टीमला टशन देत बोलते. हां, ते दिसेलच. विधी नाक मुरडत सेजलला उत्तर देते.